प्रेक्षकांनो, होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कलाने अद्वैतला कन्व्हिन्स करण्यासाठी एक प्लॅन केलेला असतो. त्या प्लॅनप्रमाणे तिने अद्वैत जसा ब्लेझर घालतो तो ब्लेझर तिने घातलेला असतो. दाढी आणि बाकीच्या सर्व वेशभूषा अद्वैतसारखी केलेली असते व ती अद्वैतच्या स्टाईलमध्येच बोलत असते. तेवढ्यात अद्वैत आतमध्ये येतो. अद्वैतप्रमाणे ती सेम टू सेम फोनवरती बोलत असते, रागावत असते, तशा ऑर्डर सोडत असते. अद्वैत करतो सेम तसंच कला खरे करत असते. अद्वैत तिला पाहतो आणि म्हणतो, खरे काय, what the nonsense is this? मग कला म्हणते की मिस्टर वर्मा, माझ्या वेळेची तुम्हाला काही किंमत आहे की नाही? अद्वैत एकदम स्टाईल करत बोलते आणि वळून पाहते तर काय, अद्वैत समोर आलेला असतो. अद्वैत तिच्या पायापासून केसांपर्यंत पाहतो आणि विचारतो, खरे अगं काय केलं आहेस तू हे? कला म्हणते, काय केलंस म्हणजे? तेव्हा कला अगदी जे काही बोलते ते अद्वैतने विचारलेले शब्द जे आहेत ना तसंच त्या भाषेमध्ये ती त्याला उत्तर देते. ती म्हणते, तू मला काय विचारतोयस? तेव्हा अद्वैतला खूप राग येतो. अद्वैत म्हणतो की मी जे बोलतो आहे तेच तू रिपीट का करते आहे? कला तेच तेच रिपीट करत असते. अद्वैतला आणखीन राग येतो. तो चिडतो आणि what the hell is this हे असं तिला म्हणतो. कला म्हणते, हो तेच मी म्हणते. अद्वैतला उत्तर देते की मी कोण आहे? The great अद्वैत चांदेकर आहे. कोल्हापूरमधील फेमस ज्वेलरी चांदेकरांची फॅमिलीमधील मी सगळ्यात मोठा मुलगा आहे आणि जे काही आहे ना ते सगळं मी सांभाळतो. ब्लू कलर माझा फेवरेट कलर आहे. अरे यार, हे तर साम्य झालं. असू दे, ब्लॅक कलर हा माझा फेवरेट कलर आहे. बाय the way, जे काही सेम टू सेम आहे ते आपल्याला सूटमध्ये कॉफी ग्रीन कलर खूप छान दिसतो आहे. जे काही पोह्यांमध्ये मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता असतो तो सगळं काही बाजूला करून मी खातो. हे पण खरं तर साम्यच आहे ना. परंतु बाकी मात्र नात्यामध्ये साम्य नसेल तर मला हे नातं टिकवायचं नाही. तेव्हा अद्वैत एकसारखा तिच्याकडे पाहतो. कला हसून म्हणते की चांदेकर, अरे बघ ना, मी अद्वैत चांदेकर झाले आहे. अद्वैत चांदेकर आणि माझ्या बसाड्या आवाजात मी तुला सुरेल गाणं म्हणून दाखवतो. तेव्हा लगेच अद्वैतला राग येतो. अद्वैत म्हणतो, काय नॉनसेन्सपणा आहे हा. कलासुद्धा तेच तेच रिपीट बोलत असते, काय नॉनसेन्सपणा आहे हा, हीच माझी स्टाईल आहे आणि आपल्यामध्ये कोणतंही असं साम्य नसेल तर मला हे नातं टिकवायचं नाही. तेव्हा कला अद्वैतची गंमत करण्यासाठी ही त्याच्या मागे चालते, केस वगैरे उडवत गाणं म्हणत असते, ही चाल तुरू तुरू उडते केस भरू भरू. तेव्हा अद्वैतला खूपच राग येतो. अद्वैत रागाने तिला म्हणतो, shut up, nonsense, stop stop this असं तिला म्हणतो. कलासुद्धा म्हणते की स्टॉप it. अद्वैत विचारतो की माझ्या कपड्यांना हात लावायची तुझी हिंमतच कशी झाली? अद्वैत विचारतो. तेव्हा कला म्हणते की माझ्या कपड्यांच्या बाबतीत मी किती परफेक्ट आहे हे तुला माहिती आहे का? माझ्या कपड्यांना कोणी हात लावलेलं सुद्धा मला चालत नाही. तेव्हा कलासुद्धा तेच रिपीट बोलते. अद्वैत पूर्णपणे वैतागलेला असतो. अद्वैत म्हणतो की नॉनसेन्स. लगेच कलासुद्धा म्हणते नॉनसेन्स.
अद्वैत म्हणतो की बंद कर हे सगळं, काय नाटक लावलं आहे, नॉनसेन्सपणा लावला आहे. दोन व्यक्तीमध्ये नातं टिकवण्यासाठी त्या व्यक्तींमधील साम्य आणि फरक हे कळणं आपल्याला खूप गरजेचं आहे. मी काहीतरी सिरियसली तुला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तू मात्र बालिशपणा करते, कपडे घालून येते. अद्वैत चांदेकर होते, बुद्धी असावी लागते. अद्वैत चांदेकर व्हायला कपडे घालून नाही, त्याला बुद्धी तशी असावी लागते व ती बुद्धी तू घाण टाकली आहे. आता कलाला असं वाटायला लागलं आहे की हा सर्व बालिशपणा मी का केला असेल, कारण ज्या व्यक्तीची साठी केलं त्या व्यक्तीलाच हे कळत नाही आहे. अद्वैत लगे रागाने त्या ब्लॅकबोर्डवरती जातो आणि कलाला म्हणतो की हे बघ, इथे जे काय लिहिलं आहे ना, ह्या सगळ्यांची तुझ्यात कमतरता आहे. एक माणूस म्हणून ती सर्वात अगोदर त्या चुका तू सुधार. तेव्हा कलाला इतकं वाईट वाटलेलं असतं की डोळ्यातून खळखळ पाणी वाहत असतं. अद्वैत रागाने गेलेला असतो पुन्हा भिन्नतेच्या कॉलमकडे. खरेपणामध्ये बालिशपणा अगदी ठासून भरलेला आहे असं वाईट ब्लॅकबोर्डवरती लिहितो. तेव्हा कलाला खूपच रडते, खूप वाईट वाटतं आणि डोळ्यावरील गॉगल काढते आणि अद्वैत पटकन तिथून रागातून निघून जातो. रागाने घाईघाईने गेलेला आबा पाहतात. आबा देवी आईकडे प्रार्थना करतात की आई दोघांचं रक्षण कर. आणि आबा घाईने कलाच्या रूममध्ये येतात. कला बिचारी आपली खूप रडत असते. आबा येतात, तिच्या खांद्यावरती हात ठेवतात, बाळा काय झालं विचारतात. कला आणखीनच रडायला लागते, खूप रडते ती. व आबा म्हणतात तू हे कपडे का घातले आहे, तुमच्यामध्ये काही भांडण झाले आहे का, का रडतेस तू? तेव्हा कला म्हणते भांडण नाही, परंतु आमच्यात वाद झाले आहेत. आबा विचारतात की नेमकं काय झालं आहे. कला रडतच सांगते की बघा ना आजोबा, त्याचं असं म्हणणं आहे की आमच्या नात्यामध्ये जर समानता नसेल तर हे नातं टिकवण्यात काहीच अर्थ नाही. आणि आजोबा आमच्यामध्ये काहीतरी साम्य वाटावं म्हणून मी त्याच्यासारखी तयार झाले आहे. मात्र हे सगळं त्याला नाही आवडलं, तो चिडून निघून गेला. आबा म्हणतात अगं पण त्याने भडकायला नको होतं, हा तर उलट हसण्याचा विषय आहे, त्याने हसायला पाहिजे होतं. तुम्ही दोघं समान आहे हे दाखवण्यासाठी पद्धत अगं समानता ही विचारात आणि आचारात असायला हवी, पेहरावात नाही. तेव्हा कला म्हणते की आजोबा हे सगळं काही मला कळतंय, पण चांदेकरला मी कसं दाखवून देऊ बरं? तेव्हा आबा म्हणतात की एका आईच्या पोटी जन्मलेले एका नातीने जुळलेली मुलंसुद्धा स्वभावाने वेगवेगळी असली तरी जोडलेली नाती एकमेकांना जोडून ठेवतात, असं आबा कलाला समजवत असतात. अद्वैत ऑफिसमध्ये आलेला असतो. आपल्या मनामध्ये अद्वैत ऑफिसमध्ये आलेला असतो, त्याला तो कलाने केलेला सर्व प्रकार आठवतो आणि सरोजने त्याला सांगितलेलं हे आठवतं की तुम्ही दोघंही एकमेकांशी कम्फर्टेबल नाही आहात. अद्वैत तू जरा नीट विचार कर, त्यामध्ये हे जराही साम्य नसेल तर लगेचच सरळ तू वेगळा हो, त्या मुलीशी असणारं नातं तू तोडून टाक. आणि हे बघ, जी मुलगी ती मुलगी तुझ्याशी अगदी कधी चांगलं वागते, कधी माणुसकी जपण्यासाठी चांगलं वागेल, तर तसं काही नाही आहे. ती मुलगी फक्त स्वतःची पोझिशन जपण्यासाठी हे सर्व तुझ्याशी वागत आहे. तेव्हा अद्वैत या सर्व गोष्टींचा विचार करून सिरियसली एखाद्या व्यक्तीने किती बालिश असावं, यामध्ये तिच्यामध्ये जरासुद्धा मॅच्युरिटी नाही आहे. मी गोष्टी सिरियसली करतो तर तिला टाईमपास वाटतो. एखाद्या रिलेशनशिपला योग्य ते वळण देते आणि तोडण्याचा जराही निर्णय असला तरीसुद्धा हे सगळीकडे जे काही काजूल घेण्याचा प्रयत्न करत आहे हे अगदी बालिशपणाचं आहे. नात्यामध्ये हा खूप मोठा डिफरन्स आहे. ही आणि माझी लाईफ पार्टनर कशी असू शकेल बरं, असा विचार अद्वैत करत असतो आणि तो कलाबद्दल खूप निगेटिव्ह झालेला असतो.